श्रोते हो, निसर्ग हा आपला पहिला गुरु, पहिला मित्रही आहे. हिरव्यागार दऱ्या, डोंगर, झाडं, फुलं, वेलींनी सजलेलं कोकण ही निसर्गाची प्रयोगशाळा. या ठिकाणी संवेदनांना जाणून घेणं, त्यांच्याशी संवाद साधणं आणि त्यांचं वैज्ञानिक भाषांतर करून जगापर्यंत पोहोचवणं हे केवळ संशोधन नाही, तर ती निस्सीम साधनाच आहे. ज्यांच्या संशोधनातून हिरवळीचा सुगंध दरवळतो आणि ज्यांची ओळख आहे दुर्मिळ वनस्पतींचा ज्ञानी विजय म्हणून, असे वनस्पतीशास्त्राचे अभ्यासू, संशोधक वृत्तीचे जिद्दी आणि समर्पित सहप्राध्यापक डॉक्टर विजय पैठणे सर आज आपल्या स्टुडिओत उपस्थित आहेत. त्यांचा 17 वर्षाचा अध्यापन आणि संशोधन प्रवास हा सतत प्रयोगशील, साहसी आणि निसर्गाशी संवाद साधणारा आहे. ते फक्त पुस्तकी संशोधक नाहीत, तर त्यांनी निसर्गाच्या प्रत्येक पानाशी, प्रत्येक वेलीशी, प्रत्येक फुलाशी मैत्री करताना 18 राज्यातील वनस्पती भ्रमंती, 11,000हून अधिक वनस्पतींचे नमुने संग्रहित करणं ही त्यांच्या कार्याची साक्षच आहे. त्यांच्या निसर्ग साधनेतूनच जन्म घेतलाय 3 नव्या वनस्पती प्रजातींनी, ज्या आज जगभर ओळखल्या जात आहेत. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत त्यांच्या या अद्वितीय प्रवासाची कहाणी. तर आपण स्वागत करूया वनस्पतींचे संवेदनशील सखा, निसर्गप्रेमी संशोधक डॉक्टर विजय पैठणे यांचं. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, या खास संवादात आपलं मनापासून स्वागत. निसर्गाच्या कुशीतला प्रत्येक क्षण तुमच्यासाठी प्रेरणादायी ठरला आहे. या प्रवासामागे तुमची नेमकी जडणघडण कशी झाली?
सर्व श्रोत्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. मला सांगायला आवडेल की लहानपणापासूनच जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागायच्या त्यावेळेस मी माझ्या मामाच्या गावाकडे, मावशीच्या गावाकडे जाण्याचा जास्त माझा ओघ असायचा. कारण का की जन्म आणि पूर्ण शिक्षण हे शहरी भागात झाल्यामुळे, शहरामध्ये निसर्गसंपदा नसल्यामुळे आणि गावाकडे तशी निसर्गसंपदा भरपूर असल्यामुळे नदी, नाले, ओढे, विहिरी आणि शेतांमधून जाण्याचा आनंद हा मला जास्त आवडायला लागला. आणि त्यामुळे गावाकडे राहणे, निरनिराळ्या प्रकारच्या झाडं, वनस्पती, फळं खाणे, त्याला तोडणे किंवा दुर्मिळ झाडं माझ्या मावशीकडून, मामाकडून मला ऐकायला मिळायची. आणि त्यातला एक छोटासा अनुभव म्हणजे असा की आमच्या विदर्भामधून एक पळस नावाचा जो वनस्पती आहे त्याची दुरणं बनवणे, त्याच्या ते ताटं बनवणे, पूर्वीच्या काळी जसे वापरायचे बघा लग्नासाठी, तर त्याची भरपूर लोकं ते गावाकडे बनवायचे. तर नकळत त्या पळसाच्या झाडाची पानं तोडून आणायची, नंतर ते फुलं बघायची. ह्यामुळे जीवनाचा कल लहानपणापासूनच झाडांकडे आणि फुलांकडे माझा वाढताना मला स्वतःला अनुभवायला मिळाला. आई जेव्हा गावाकडे जायची त्यावेळेस आई शेतातले विविध वनस्पती ज्या आहेत त्या शहरामध्ये छोट्या कुंड्यांमध्ये लावायची.
त्या बिया लावल्यानंतर मग त्या बियांची उगण्याची मी वाट बघायचो, तिची किती वाढ झाली आहे, त्याला कसे फुलं आलेत, हे माझ्या आईला मी सांगताना फार आनंद मला यायचा. मग वडिलांना त्यात आणखी कसं वाटायचं की गुलाबाची फुलं ते बाजारातून विकत आणून कितीतरी कंपाऊंडमध्ये बाबांनी लावलेली आहेत माझ्या. आणि लहानपणापासून आई, वडील, मावशी, मामा ह्या सगळ्यांमध्ये राहून निसर्गाचं एक छान मला वेड लागल्यासारखं तयार झालं आणि ह्यामुळेच मी निसर्गाकडे वळलो असं मला वाटतं.
तुमचं बालपण निसर्गाच्या सानिध्यात गेलं. या निसर्गानं तुमच्या मनात संशोधकाची बीजं कशी पेरली?
तर कसं घडायचं की लहानपणी झाडांचं तर आकर्षण होतंच, फुलां जमा करणे, वह्यांमध्ये ठेवणे आणि ह्यामुळे काय व्हायचं की निरनिराळ्या प्रकारची फुलं घेऊन मी माझ्या वहीमध्ये ठेवायचो. बऱ्याच वेळा मी त्याला प्रेससुद्धा करायचो वहीच्या पानांमध्ये घालून, जेणेकरून ते जास्त काळ टिकावे. आणि हे करत करत काय व्हायचं की शाळेमध्ये सुद्धा बघा, जेव्हा सूक्ष्मदर्शीच्या खाली शैवाल दाखवली जायची, एक विशेष आकर्षण तयार झालं. मायक्रोस्कोप बघणे, त्याच्या खाली शैवाल बघणे, ज्याला स्पायरोगायरा आपण म्हणतो बघा. तर हे बघत असताना त्या मायक्रोस्कोपकडे आकर्षित झालो. त्याच्यानंतर हळूहळू मग ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये वनस्पतीशास्त्र विषय घेऊनच पुढे मला करिअर करेल असं मी बालपणीच ठरवलेलं आहे.
बरोबर. सर, तुमचा 17 वर्षाचा अध्यापन आणि संशोधन प्रवास विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरलाय. या दोन्ही क्षेत्रातील अनुभव आणि आव्हानं आम्हाला सांगाल का?
नक्कीच मला सांगायला आवडेल की वनस्पतीशास्त्रामध्ये ज्यावेळेस करिअर करायचं ठरवलं त्यावेळेस हे नव्हतं माहिती की पुढे जाऊन आपण संशोधक बनणार आहोत की प्राध्यापक बनणार आहोत किंवा काय बनणार आहोत. पण झाडांविषयी आकर्षण असल्यामुळे आपण वनस्पतीशास्त्र विषय घ्यायचा हा ठरवलं. मग MSc complete झाल्यानंतर आव्हानं पुढे आले की याच्यामध्ये मग पुढे जाऊन आपलं करिअर कसं होणार. मग करिअरच्या वाटा शोधण्याचा प्रयत्न केला. मग रिसर्चर एक होऊ शकतो, शिक्षक होऊ शकतो किंवा मग आपण वनस्पतीशास्त्राचे प्राध्यापक होऊ शकतो. मग ती संधी मिळवण्यासाठी आपलं काय केलं पाहिजे, तर मग जास्तीत जास्त वनस्पतींना आपण शोधलं पाहिजे, त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचलं पाहिजे. मग त्यासाठी वाऱ्या सुरू झाल्या. जसं औरंगाबाद शहरामधून मग वाऱ्या सुरू झाल्या, कुठे आउट्रम घाट जो गवताळा अभयारण्य आहे तिथे प्रवास सुरू झाला. मग नुसत्या 10-5 झाडांची नावं माहीत असून होणार आहे का? नाही. मग प्रत्येक झाडांविषयी कुतूहल तयार झालं, गवतांचा अभ्यास सुरू झाला, सुपुष्प वनस्पतींचा अभ्यास सुरू झाला आणि एक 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 करत दर दिवशी एक एक वनस्पती बघणे, त्याचा अभ्यास करणे, यातून दिवसेंदिवस संख्या वाढत गेली. आणि नकळत काय झालं की आता एक फार मोठा साठा आपल्याकडे येतोय. मग फील्डमध्ये मोठमोठ्या लोकांसोबत जेव्हा जायचो त्यावेळेस त्या झाडांची नावं मी सांगितलेली त्यांना आवडायची. ते म्हणायचे की तुझ्यात हे गुण चांगले आहेत, तू संशोधक बन. माझे जे डॉक्टर AS Dhabe sir आहेत, त्यानंतर माझे गाईड आहेत डॉक्टर अनिल भुक्तार सर, ह्यांच्याशी ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की तू शिक्षक बनूच नको BSc B.Ed करून, तू PhD कर, संशोधक कर. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी ह्या वाटेला लागलो.
मला यश देखील मिळालं. पहिल्यांदा आगरकर रिसर्च इन्स्टिट्यूट पुणे यांच्या अंतर्गतमध्ये नांदेड जिल्ह्यातील औषधी वनस्पतींचा अभ्यासासाठी मी नांदेड येथे रिसर्च फेलो म्हणून जॉईन झालो. ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात फिरतोय, प्रत्येक सड्यांवरती फिरतोय, डोंगरांवरती, गड किल्ल्यांवरती, आणि एक छान वाटतं. ही आव्हानं होती आणि हे फिरत फिरतच असताना माझे विद्यार्थी देखील माझ्याकडे आकर्षित होत चाललेत. हे एक मला कौतुकाने या ठिकाणी सांगायला आवडेल.
तुम्ही तब्बल 18 राज्यात भ्रमंती करून वनस्पती संकलित केल्या. या प्रवासातल्या काही दुर्मिळ शोधांची आणि संस्मरणीय क्षणांची कहाणी आम्हाला ऐकायला आवडेल.
संशोधक असताना आणि PhDचं काम करत असताना वेगवेगळ्या कॉन्फरन्सेसमध्ये जाणे, वेगवेगळ्या सेमिनारमध्ये जाणे, त्यामुळं बऱ्याचशा ह्या राज्यांमध्ये योग यायचा फिरण्याचा. आणि मग नुसतं कॉन्फरन्स अटेंड करून थांबायचं नाही, तर मग वेळात वेळ काढून तिथल्या जंगलांमध्ये जाणे, फिरणे आणि तिकडे भटकंती करून वनस्पती जमा करणे. ह्या प्रवृत्तीमधूनच कोइंबतूर नावाचं जे शहर आहे तामिळनाडू येथील, तिथे एक हिल्स आहे, मृदुमलाई हिल्स, तिथे काही दुर्मिळ वनस्पती मला आढळून आल्या. जसं की त्यांचं नाव आहे ग्रेव्हिया व्हिलोसा, ग्रेव्हिया टिलिफोलिया, अशा दोन वनस्पती ह्या कोइंबत्तूर शहरामधून मी तामिळनाडूसाठी नवीन दिल्या. त्यानंतर पलक्कड नावाचा एक जिल्हा आहे केरळामधला, त्या ठिकाणी भ्रमंती करत असताना क्रोटोलारिया च्या दोन प्रजाती मला त्या मिळाल्या आणि ते मी केरळा राज्यासाठी नवीन संशोधन जगापुढे आणलं. त्यानंतर महाराष्ट्रात जर विचार केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून आचिर्णे नावाचा एक पठार आहे, वैभववाडी नावाचा तालुक्यामध्ये अतिशय सुंदर छान सडा आहे. त्या सड्यांवरती ज्या वनस्पती आहेत त्या जगात कुठेही नाहीत असे विविध सायंटिस्ट सांगायचे. मग भ्रमंती चालू केली आणि तिथून मला पहिल्यांदा एक नवीन प्रजात सापडली, जिचं नाव इरिओकोलॉन गुलनारपरियानाम असं मी ठेवलं आहे. तर एक BScची विद्यार्थिनी आहे गुलनारपरी पाटणकर, तिने ती वनस्पती शोधून काढली आणि ती माझ्याकडे जेव्हा घेऊन आली की सर हे जरा मला वेगळं वाटतंय, आणि ती वनस्पती आम्ही केरळाच्या एका सायंटिस्टकडे पाठवली, डॉक्टर अन्सारी त्यांचं नाव, आणि त्यांनी मला सांगितलं की ही जगाला नव्हे. आमचा आनंद गगनात मावेनाचा असा झालेला होता, म्हणून मी आनंदित होऊन त्या वनस्पतीला त्या मुलीचंच नाव दिलं. आणखी एक कथा अशी झाली की वैभववाडी तालुक्यामध्ये सोनाळी नावाचं एक गाव आहे, कुंभवडे सोनाळी ह्या परिसरामध्ये मत्स्याक्षी नावाचं प्लांट वनस्पती आम्हाला त्या ठिकाणी मिळालं, जी योगेश्री केळकर नावाची विद्यार्थिनी आहे माझी, तिने ते शोधलं. आम्ही अभ्यास केल्यानंतर हे लक्षात आलं की त्याची नोंद आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हती. तर मग त्या विद्यार्थिनीला घेऊन सुद्धा मी तो संशोधन पुढे आणलं जगाच्या आणि ते पब्लिश पण झालेलं आहे. त्याच्यानंतर दोडामार्ग ह्या ठिकाणी आपला सिंधुदुर्ग जिल्हा आणि त्यातला त्या दोडामार्ग हा अतिशय जंगलानी दाट असलेला परिसर आहे. मी तर म्हणतो महाराष्ट्राचं जे फुफ्फुस आहे ते आपला सिंधुदुर्ग जिल्हा आणि त्यातल्या त्यात तिलारी आणि दोडामार्ग हा भाग अतिशय डेन्स फॉरेस्टनी भरलेला आपल्याला बघायला मिळतो. तर इथे भ्रमंती करत असताना मला एक आल्याच्या कुळातली एक वनस्पती बघायला मिळाली.
तिचं नाव आहे बोसेनबर्गिया टिलिफोलिया नावाचं. मग आम्हाला ही वनस्पती जेव्हा मिळाली, त्याचं मग फायनल कन्फर्मेशन घेण्यासाठी आम्ही केरळातले डॉक्टर एम साबू सर आहेत, ते रिटायर्ड प्रोफेसर आहेत आणि बॉटनीचे फार मोठे संशोधक आहेत. मग त्यांना ते आम्ही नमुने पाठवले आणि मग त्यांनी देखील आम्हाला सांगितलं की हे महाराष्ट्रामध्ये याची नोंद नाही. तर मग आम्ही ती सुद्धा जगाच्या पुढे आणलेली आहे, ती आत्ता रिसेंटली पब्लिश झाली. दोडामार्गच्या नंतर कणकवलीमध्ये सुद्धा शिवडाव नावाचा एक धबधबा आहे, अतिशय सुंदर देखणा आणि जास्त लोक जात नाहीत, त्यामुळं अतिशय सुरक्षित राहिलेला हा शिवडाव धबधबा. त्या परिसरामध्ये माझी एक विद्यार्थिनी आहे सारिका बाने नावाची, तिने ज्यावेळेस ती भ्रमंती तिथे चालू केली आणि काही नमुने ज्यावेळेस आम्हाला ती कॉलेजमध्ये घेऊन आली, त्यावेळेस एक कॅम्फेरिया रोटुंडा जी हळदवर्गीय वनस्पती आहे तिची नोंद देखील 25 वर्षानंतर आम्ही सिंधुदुर्गात या ठिकाणी केली. पूर्वी फक्त महाराष्ट्रात ती पुण्यात फक्त मिळत होती, पण आता त्या विद्यार्थिनीच्या आणि माझ्या संशोधनानंतर ती 25 वर्षानंतर आपल्या सिंधुदुर्गात आढळून आलेली आहे. अशा भरपूर दुर्मिळ वनस्पती आपल्या सिंधुदुर्गात आहेत, याचं गूढ बाहेर आणण्यासाठी आम्ही दिवसरात्र मेहनत करत आहोत, विद्यार्थ्यांची मदत घेत आहोत आणि ह्याच्यातूनच हे संशोधन पुढे येत आहे.
सर, 11,000पेक्षा जास्त शुष्क नमुने उभारणं ही एक विलक्षण साधना आहे. हा संग्रह न्यूयॉर्क बॉटनिकल गार्डनशी जोडला गेला आहे. या कार्याचं वैज्ञानिक आणि आंतरराष्ट्रीय महत्त्व काय आहे हे श्रोत्यांना सांगाल का?
हे जे नमुने आहेत, जे 11,000 नमुने, त्याला आम्ही आमच्या सायंटिफिक भाषेमध्ये हर्बेरियम म्हणतो. म्हणजे वेगवेगळ्या वनस्पती आम्ही जमा करून आणतो, त्यांना सुकवतो, त्यांचा कलर उडू नये अशा प्रकारच्या काही काळजी आम्ही घेतो, त्याला बुरशी लागू नये याची देखील काही काळजी घेतो आणि त्याला एका कार्डशीटवरती त्याचं नाव, त्याचं कुठून ते जमा केलं आहे, कोणत्या तारखेला जमा केलं आहे, असं ते एक सिस्टमॅटिकली आम्ही काम करत असतो. मग भ्रमंती केली आहे सगळीकडं 18 राज्यांमध्ये. मग तिथून आणलेले नमुने सगळे असे फेकून न देता जगापुढे यावं किंवा माझ्यानंतरही आपलं आयुष्य संपल्यानंतरही आपल्या जीवनाचे ठसे राहावेत म्हणून हे एक संशोधन मी केलेलं आहे आणि ते शीट्स मी तिथे आपल्या विवेकानंद महाविद्यालय औरंगाबाद या ठिकाणी ते म्युझियम देखील आहे. मग म्युझियम नुसतं ठेवून करून फायदा नाही, तर त्याला काहीतरी रिकग्निशन मिळावं, आमच्या गाईडची तशी इच्छा होती. माझ्या संशोधक मध्ये गायडन्स करणारे doctor Dhabe sir, doctor Milind Sardesai sir असतील, यांनी असं सांगितलं की याला तू इंटरनॅशनल रिकग्निशन घे. तर मग त्यांच्याच सल्ल्यानुसार मी ते रिकग्निशन देखील त्यांना अर्ज केले, त्यांनी मला ते रिकग्निशन दिलं, ज्याचं आता VH नाव आहे. आणि हे संशोधन नुसतं आता माझ्यापुरतं मर्यादित राहिलं नाही, तर लोकांना कळाल्यामुळे आज कलकत्त्यासारख्या राज्यामधून देखील किंवा केरळासारख्या राज्यामधून संशोधक औरंगाबादला म्हणा माझ्या त्या म्युझियमला भेट देण्यासाठी येत आहेत. त्यांना तिथे काही शंका असल्या तर ते सिंधुदुर्गात तिथे माझ्याकडे येत आहेत. म्हणजे नकळत माझ्या ह्या ज्ञानाचा, माझ्या ह्या हर्बेरियमचा मलाच नाही तर त्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांना, राज्यातल्या विद्यार्थ्यांना आणि परराज्यातल्या विद्यार्थ्यांना देखील फायदा होतोय. असं एक विशेष महत्त्व त्या हर्बेरियमचं आहे.
तुम्हाला संशोधन प्रवासात अनेक नामवंत भारतीय आणि परदेशी शास्त्रज्ञांचा सहवास लागलाय. त्यांच्या संस्कारांनी तुम्हाला नेमके कोणते नवे दृष्टिकोन दिलेत?
खरं तर पाहता काय असतं की एखादा संशोधक असतो, तो कसा घडत असतो, तर तो मोठ्या संशोधकाचं अनुकरण करत असतो. मग अनुकरण कसं, तर मग ते कसे फिरतात, ते कसे ऑब्झर्वेशन करतात फील्डमध्ये, किंवा सायंटिफिकली त्यांचं डिस्कशन कसं असतं, ते बघून बघून मला फार त्यांच्याविषयी आवड तयार व्हायला लागली. मग तशी पहिल्यांदा जी संधी आली मला आपल्या सिंधुदुर्गामधले सावंतवाडीमधले डॉक्टर MR Almeida sir आहेत, ज्यांनी फ्लोरा ऑफ महाराष्ट्र लिहिलेला आहे 7 व्हॉल्यूममध्ये. त्यांच्यासोबत गडचिरोली, अल्लापल्ली, सिरोंचा या भागामध्ये मला वनस्पती संशोधन करत असताना त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर इथे सिंधुदुर्गामध्ये ज्यावेळेस मी नोकरीला लागलो तेव्हा शिवाजी विद्यापीठामधले डॉक्टर SR Yadav sir आहेत आणि त्यांच्यासोबत ऑस्ट्रेलियामधून आलेले डॉक्टर सोकोलॉफ सर यांच्यासोबत आचिर्ण्याच्या माळावरती सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही तिथे भटकंती केली. पाणी, भूक विसरून निसर्गाला समर्पित होऊन कशा प्रकारे काम करतात, तर त्यांचा हा जो सहवास आहे तो मला एक वेगळी प्रेरणा देतोय. त्यांच्यासारखीच काम करण्याची इच्छा माझ्यामध्ये आहे. कदाचित ते मी काम करत देखील आहे.
संशोधकाचे सर्वात मोठे स्वप्न म्हणजे जगाला काहीतरी नवं देणं. तुम्ही 3 नवीन प्रजाती जगाला दिल्यात. या संशोधन प्रवासाबाबत काय सांगाल?
3 जगाला वनस्पती मी आतापर्यंत शोधून दिलेल्या आहेत. त्यापैकी पहिली जी वनस्पती आहे ती खुळखुळा वर्गीय वनस्पती आहे, म्हणजे जिचं नाव आहे क्रोटोलारिया ओरिक्झेन्सिस. मी नांदेड जिल्ह्यामध्ये काम करत असताना तिथे सहस्त्रकुंड नावाचा एक धबधबा आहे. त्या धबधब्याच्या परिसरामध्ये मला ही प्रजात मिळाली. संशोधनाअंती हे लक्षात आलं की ती जगाला नवीन आहे. मग ते तिचं नामकरण करणं गरजेचं असतं. मग ते नामकरण मी केलं डॉक्टर VN Naik sir, जे माझ्या शिक्षकांचे देखील गुरु आहेत. दर शुक्रवार शनिवारी मी त्यांच्या घरी जायचो, त्यांच्या वरांड्यामध्ये बसायचो, विविध झाडांच्या फुलांच्या गप्पा गोष्टी करायचो, माहिती विचारायचो आणि त्यांचा आदर्श मला मिळाला, त्यांचं गायडन्स मला मिळालं. म्हणून त्या वनस्पतीचं नाव मी ठेवलं क्रोटोलारिया ओरिक्झेन्सिस व्हरायटी नायकी. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आचिर्ण्याच्या पठारावरून इरिओकोलॉन, ज्याला फेटासारखं त्याचं स्ट्रक्चर आहे, एखादा गावातला व्यक्ती कसा फेटा बांधतो तसा तो तशा प्रकारची ती वनस्पती दिसते. तिचं नाव इरिओकोलॉन गुलनार परियानम. त्यानंतर गवतांचा अभ्यासामध्ये सुद्धा रुची वाढत गेली. सुमारे 350 प्रकारचे गवतांचं मी सूक्ष्म निरीक्षण केलेलं आहे आतापर्यंत. 5 वर्षापासून मी गवतांचा अभ्यास करत होतो आणि ह्यातूनच मला एक नवीन गवताची प्रजात मिळाली आणि ती प्रजात मिळाल्यानंतर मी ते एक नाशिकचे माझे गवतांवरती काम करणारे अभ्यासक आहेत डॉक्टर विनोद गोसावी सर, यांनी मला तसं अनुमोदन दिलं की ती जगाला नवीन आहे. आणि मग आम्ही तिचं नामकरण माझ्या ज्या महाविद्यालयात मी काम करतो, आनंदीबाई रावराणे महाविद्यालय, जिच्या नावावरती आमचं महाविद्यालय आहे, तर ते नाव मी त्या गवताला दिलं आणि ते नाव झालं डायमेरिया आनंदीबाई याना. आणि हे संशोधन न्यूझीलंडमधून देखील त्या जर्नलमधून, फायटोटॅक्सा नावाच्या जर्नलमधून प्रकाशित झालेलं आपल्याला बघायला मिळेल.
महाराष्ट्र, मराठवाडा, गुजरात, केरळ, तामिळनाडू या विविध राज्यात तुम्ही केलेल्या दुर्मिळ प्रजातींच्या नोंदींमुळं जैवविविधतेच्या अभ्यासाला नवं वलय मिळालंय. या कामाचं स्थानिक स्तरावरचं महत्त्व काय आहे?
स्थानिक स्तरावरचं महत्त्व म्हणजे आता आता आपण रिसर्च करत असताना मला हे जाणवलं की जी जैवविविधता किती महत्त्वाची आहे. म्हणजे तुम्ही आपण बघत असाल की आपल्याकडे जे सुट्ट्या जर लागल्या शाळेला किंवा ऑफिसेसला तर लोक कुठं जातात? केरळाकडे वळतात. का वळतात? की त्यांनी त्यांची जी निसर्गसंपदा आहे ती अतिशय चांगली सुरक्षित केलेली आहे. दुर्मिळ वनस्पतींचं संशोधन त्या ठिकाणी होतं आहे. तर तशाच प्रकारचं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील संशोधन आम्ही करत आहोत. आणि ज्या प्रकारे लोक केरळा राज्याकडे, तामिळनाडूकडे वळत आहेत झाडांच्या अट्रॅक्शनमुळं, निसर्गसंपदेच्या अट्रॅक्शनमुळं, पण तिकडे त्यापेक्षाही सुंदर बायोडायव्हर्सिटी, सुंदर निसर्गसंपदा आपल्या सिंधुदुर्गाला लाभलेली आहे. त्यामुळे इथला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अभ्यास करताना हे लक्षात आलं की जेव्हा आम्ही एखादी दुर्मिळ वनस्पती सांगतोय किंवा एखादी दुर्मिळ वनस्पतीचं संशोधन करतोय तर नकळत काय होतं की देशामधून ती लोकं बघण्यासाठी आपल्या सिंधुदुर्गात येत आहेत, ते इथे येऊन राहत आहेत, ते इथे येऊन भटकतायत. म्हणजे नकळत आपल्या अर्थव्यवस्थेला सुद्धा इथे चालना मिळालेली आपल्याला इथे लक्षात येतं. आणि आत्ताच्या काळात तर मला हे जाणवतं की बरेचसे नवीन नवीन संशोधन आपल्या सिंधुदुर्गामधून होताना बघायला मिळते. जसं की काही दोडामार्गमधले संशोधक आहेत, त्यांनी तिथे रात्रीला चमकणाऱ्या बुरशी शोधून काढल्यात. मग आता जेव्हा मी बुरशी बघायला गेलो रात्री भटकंती करायला त्या एरियामध्ये, तर असं जाणवलं की IT क्षेत्रातले लोक आहेत पुण्यातले, ते टीमचे टीम आपल्या सिंधुदुर्गातल्या दोडामार्गमध्ये येऊन थांबतायत. म्हणजे नकळत ते दोडामार्गची अर्थव्यवस्था वाढवतायत आणि आपल्या निसर्ग संपदेचे धडे ते पुण्यात, मुंबईत सारख्या शहरामध्ये जाऊन सांगतायत. म्हणजे नकळत आपला जो टुरिझम आहे नुसता गड किल्ल्यांवरती किंवा समुद्रकिनाऱ्यावरती नाही, तर औषधी वनस्पती, दुर्मिळ वनस्पती, चमकणाऱ्या वनस्पती, चमकणाऱ्या बुरशी यांच्याकडे आकर्षण तयार झालेलं आहे.
दुर्मिळ वनस्पतींचा अभ्यास करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तुमच्या संशोधन प्रवासातील सर्वात मोठे आव्हान कोणतं होतं? त्यावर तुम्ही कशी मात केली? वनस्पती संवर्धनाचं महत्त्व जनतेला कसं पटवून दिलं?
याच्यामध्ये मला सांगायला आवडेल की जेव्हा मी इथं आलो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यावेळेस मला इथे टीम मला नव्हती. मग काय केलं की विद्यार्थ्यांमध्येच संशोधन प्रवृत्ती जागृत करूया आणि हेच विद्यार्थी माझे उद्या होऊन सोबतीला येतील, यांना सोबत घेऊन मी फिरेल, त्यांचंही करिअर होईल. ह्या दृष्टिकोनातून मुलांना जास्तीत जास्त आकर्षित करत राहिलो. मग याच्यामध्ये काय करायचो, प्रॅक्टिकल जे आहेत काही जे वर्गात शिकवण्याच्या ऐवजी मग निसर्गात जाऊन शिकवायचे. पानांच्या आकृती, फुलांच्या आकृती त्या न काढून घेता डायरेक्ट ऑब्झर्वेशन करायला तिथे लावलं. मग काय झालं, हळूहळू आता 2015 पासून आतापर्यंत जर बघितलं तर माझेच विद्यार्थी आता माझ्यासोबत फिरायला तयार आहेत, ते संशोधक आहेत, काही प्राध्यापक झालेत. म्हणजे आता माझी स्वतःची टीम मी या ठिकाणी तयार केलेली आहे. ते एक मोठं आव्हान मी या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे मला असं जाणवतं.
तुम्ही विद्यार्थ्यांना निसर्गाशी जोडून त्यांच्यात संशोधनाची जिज्ञासा निर्माण केली आहे.
भविष्याचा विचार करता अजून कोणतं संशोधन क्षेत्र तुमच्या मनात आहे?
आतापर्यंत कसं म्हणजे आमच्या सुपुष्प वनस्पतीमध्ये प्रकार आहेत, एकदल वनस्पती, द्विदल वनस्पती किंवा ज्याला आम्ही मोनोकोटिलडॉनसुद्धा म्हणू शकतो त्याच्यामध्ये. तर आता माझा कल ना फ्लावरिंग प्लांट्समधल्या ऑर्किड्सकडे जास्त वळू लागला आहे. आता एका गेल्या 2 वर्षापासून मी जर माझं ध्येय जर बघायचं झालं, म्हणजे माझं जे काम चालू आहे ते ऑर्किड्सवरती चालू आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे जमिनीवरती उगणारे ऑर्किड्स, झाडांवरती ज्याला आपण एपिफायटिक ऑर्किड्स म्हणतो, याचं संकलन मी करत आहे. 60-70 प्रकारचे ऑर्किड्स आपल्याकडे आहेत, त्यापैकी 50-55 ऑर्किड्स मी आता जमा देखील केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये काही नवीन देखील त्याच्यामध्ये येतील. पण हेच करत असताना आणखी एक इंटरेस्ट वाढत चाललाय, तो म्हणजे काय, नुसतं प्लांट्स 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 न करता आता ॲनिमल्सकडे वळत चाललोय. रात्रीला भटकंती करतो त्यावेळेस असं वाटतं की आता विंचू बघायला लागलोय. काही नॉक्चर्नल बर्ड्स बघायला सुरुवात केलेली आहे, जसे की रात्रीला घुबडं बाहेर निघतात, ती घुबडं नाईट ट्रेलला बघायला मला आवडायला लागलेली आहे. त्याच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या मुंग्या मी जमा करायला लागलेल्या आहे. नकळत बॉटनी करता करता झुलॉजी आणि एक फायनली बायोलॉजीचाच विद्यार्थी होतो की काय असं आता मला वाटायला लागलंय.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, तुमच्या या कार्यातून समाजानं आणि श्रोत्यांनी कोणता संदेश घ्यावा असं तुम्हाला वाटतं?
सिंधुदुर्गामध्ये जेवढी बायोडायव्हर्सिटी आहे, मला नाही वाटत की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढी बायोडायव्हर्सिटी आहे. म्हणजे बेसिकली ती लाभली कशामुळे, कारण आपण वेस्टर्न घाटमध्ये राहतो, सह्याद्रीमध्ये राहतो. आपल्याकडे लागतो वनवा, आपल्याकडे चालते मायनिंग, आपल्याकडे काजू लागवडीसाठी जी जंगलं तोडली जात आहेत कन्स्ट्रक्शनच्या नावाखाली, विविध डोंगरं तोडणे, बायोडायव्हर्सिटी नष्ट करणे, हे जे प्रकार चालू आहेत ना, हे कुठेतरी थांबले पाहिजेत. ह्या आकाशवाणीच्या सगळ्या श्रोत्यांना सांगू इच्छितो की वनवा लागला तर आपण गाव पातळीवर वनवा विझवावा. बायोडायव्हर्सिटीचा जो ऱ्हास होत चाललाय, ह्या निसर्ग संपदेचा ऱ्हास जो होत चाललाय ते कुठेतरी थांबलं पाहिजे, जेणेकरून ही बायोडायव्हर्सिटी संवर्धित होईल, आपला सिंधुदुर्ग हा संवर्धित होईल.
बरोबर.
निसर्ग म्हणजे केवळ हरित दृश्य नव्हे, तर तो आपल्या अस्तित्वाचा श्वास आहे. प्रत्येक पान, प्रत्येक फूल, प्रत्येक गवताचा तण ह्यांच्यात एक अद्भुत जीवनकथा दडलेली आहे. माझं संशोधन हे फक्त वनस्पती शोधणं नाही, तर त्या जीवनकथांना पुन्हा जिवंत ठेवण्याचं काम आहे. आपण निसर्गाकडून खूप काही घेतो, पण परत देण्याचं भान हरपून बसलो आहोत. म्हणूनच निसर्गाचं जतन करा, कारण त्यांच्याशिवाय आपलं अस्तित्वच अपूर्ण आहे.
श्रोतेहो, आज आपण अनुभवलं एक असामान्य प्रवास, एक निसर्गनिष्ठ साधना आणि एक संशोधकाचं विलक्षण जग. डॉक्टर विजय पैठणे हे नाव केवळ संशोधनापुरतं मर्यादित नाही, तर ती एक प्रेरणा आहे निसर्गाचं मोल जाणणाऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि विज्ञानाला समर्पित प्रत्येकासाठी. त्यांच्या कार्यातून हे स्पष्ट होतंय की दुर्मिळ वनस्पती म्हणजे फक्त संशोधनाची वस्तू नसून ते आपल्या पर्यावरणाचा, आपल्या संस्कृतीचा, संतुलनाचा अत्यंत मौल्यवान आरसा आहेत. आज या संवादासाठी डॉक्टर विजय पैठणे यांचे खूप खूप आभार. आपल्या निसर्ग साधनेचा सुगंध असाच दरवळत राहो आणि नवीन संशोधन फुलं उमलत राहोत, हीच शुभेच्छा. याबरोबरच सर्व श्रोत्यांचेही धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.